खैरखेडा येथील अण्णाभाऊ साठे जयंती नियोजित जागा नियमाकृत करून देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. हिंगोली जिल्ह्याच्या खैरखेडा येथील मातंग समाज बांधवाच्या वतीने अनेक वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत असून नियोजित जागा देखील आहे, परंतु ती जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावे नाही व इतर समाज कार्यासाठी वापरण्यात येते. ती जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावे करण्यात यावी या मागणीसाठी खैरखेडा येथील मातंग समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्याकडे निवेदन आज दिनांक 5 ऑगस्ट वार मंगळवार रोजीच्या 4 वाजता करण्यात आली आहे. यावेळी लक्ष्मण खंदारे, प्रताप खरात, किसन खरात, संतोष सावळे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रताप प्रकाश खरात, खैरखेडा. हे अनेक वर्षापासून अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येते. ती जागा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावे करण्यात आलेली नाही. त्याकरिता आज दिनांक 5 ऑगस्ट वार मंगळवारी रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी खैरखेडा येथील समाज बांधव जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. आम्ही 100 बाय 100ची जागा ही अण्णाभाऊ साठे यांच्या नावे करण्यात यावी अशी मागणी जिल्हा अधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली आहे.